मनमाड शहरात माजी नगरसेविकेच्या मुलाची हत्या या घटनेने शहरात एकच खळबळ माजली आहे. हल्ला करणारा तरुणही जखमी. पूर्व वैमनस्यातून दोघांमध्ये वाद झाल्याची माहिती समोर येते. नाशिकच्या मनमाड शहरामध्ये काल मध्यरात्रीच्या सुमारास पूर्ववैमनस्यातून दोन तरुणांमध्ये वाद झाल्याने माजी नगरसेविका नूतन पगारे यांचा मुलगा शुभम देविदास पगारे याची हत्या झाली आहे. या घटनेमुळे मारहाण करणारा संशयित तरुण देखील गंभीर जखमी झाला असून त्याला औषध उपचारासाठी धुळ्याच्या एका रुग्णालयात दाखल केलं आहे. शुभम पगारे हा माजी नगरसेविका यांचा मुलगा असून मनमाडच्या पांडुरंग नगर भागात या दोघांमध्ये वाद झाल्याने या दोघांनी एकमेकांवर धारदार हत्याराने वार करत एकमेकांना जखमी केले होते. त्यात शुभमच्या छातीवर कोयता लागल्याने त्याचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे मनमाड शहरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी खबरदारी म्हणून दोघेही राहत असलेल्या भागात पोलीस बंदोबस्त तैनात केलाय. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.